नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर आधारित थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय समाजसुधारक, लेखक, विचारवंत, तत्वज्ञ, क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव शेरीबा फुले आणि आईचे नाव चिमणाबाई फुले व पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले होते. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी हे दोघेही भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. ज्योतिबा नऊ महिन्याचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले आणि वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. प्राथमिक शिक्षणानंतर माध्यमिक शिक्षणासाठी त्यांनी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. तेथे सहा वर्षातच त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला. शाळेतील शिस्तप्रिय हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती. बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य, जातीभेद पाहून त्यांनी समाजातील ही परिस्थिती सुधारण्याचा निश्चय केला. प्रथम त्यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यामध्ये भिडेवाड्यात महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा सुरू केली व त्यांना शिकवण्याची जबाबदारी त्यांनी सावित्रीबाई फुले यांना सोपवली. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांनी दलितांसाठी अनेक शाळा सुरू केल्या. महात्मा फुलेंना त्यांच्या प्रत्येक कार्यात त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांची मोलाची साथ मिळाली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या वाक्याने शिक्षणाविषयीची खंत महात्मा फुले यांनी मांडली. प्राथमिक शिक्षण मोफत, सार्वजनिक व सक्तीचे केले जावे अशी मागणी करणारे महात्मा ज्योतिबा फुले हे आशिया खंडातील पहिले शिक्षणतज्ज्ञ होते. महात्मा फुले यांनी प्रशिक्षित शिक्षक, जीवनोपयोगी व्यवहारी शिक्षण, आदिवासी जाती जमातींना शिक्षणात प्राधान्य, शेतीचे व तांत्रिक शिक्षण अशा महत्त्वाच्या मागण्या शासनाकडे केल्या होत्या.
चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांनी जातीय भेदाला विरोध करण्यास सुरुवात केली. छत्रपती शाहू महाराजांनी देखील सत्यशोधक चळवळीस पाठिंबा दिला होता. अत्याचारापासून व गुलामगिरीतून शूद्रातिशूद्र समाजाची मुक्तता करणे, विषमता नष्ट करणे, सर्व समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे प्रमुख ध्येय होते. ज्योतिराव फुले यांचे कार्य खरोखरच उल्लेखनीय होते. यांना समाज सुधारण्यासाठी केलेल्या योगदानाला आणि खास करून शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित करून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणे, स्त्रिया, दलित आणि इतर दुर्बल घटकांसाठी केलेल्या कार्यासाठी विठ्ठलराव कृष्णाजी वाडेकर यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महात्मा ही पदवी दिली, जी महान आत्मा किंवा पूज्य यासारख्या अर्थाची आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारकार्याचा वसा पुढे चालवण्यासाठी, त्यांच्या विचारातला सुशिक्षित समाज निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रात महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, यालाच आपण महाज्योती, या संस्थेची स्थापना करण्यात आली. अशा या थोर समाजसुधारकाचे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी निधन झाले. अशा महान मूर्तीस माझे कोटी कोटी प्रणाम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.